अंबाझरी तलावामधील प्रतिबंधित क्षेत्रातील स्मारकावरनं कोर्टानं फटकारलंय. नागपूरच्या अंबाझरी तलावामधील प्रतिबंधित क्षेत्रामध्ये स्मारक आणि स्वामी विवेकानंद यांचं स्मारक बांधल्यानं कोर्टाकडनं फटकारण्यात आलेलं आहे. परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्याची माहिती द्या असं कोर्टाने यावेळी म्हटलंय. 8 मे पर्यंत माहिती सादर करण्याचे आदेश हे कोर्टाकडनं देण्यात आलेले आहेत. अंबाझरी तलावामधील प्रतिबंधित क्षेत्रामध्ये स्मारक बांधण्यात आलंय आणि या स्मारकावरनं आता कोर्टानं फटकारलेलं आहे. नागपूरच्या अंबाझरी तलावामधील प्रतिबंधित क्षेत्रामध्ये स्मारक बांधण्यात आलंय. स्वामी विवेकानंद यांचं स्मारक बांधल्यामुळे कोर्टानं फटकारलेलं आहे. परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांची माहिती द्या असं कोर्टानं म्हटलेलं आहे. 8 मे पर्यंत माहिती सादर करण्याचे निर्देश कोर्टाकडनं देण्यात आलेले आहेत. नागपूरमधले हे प्रकरण आहेत. नागपूरमध्ये अंबाझरी तलावामध्ये बांधण्यात आलेल्या स्मारकावरनं कोर्टानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आणि या स्मारकावरनं कोर्टानं फटकारलेलं आहे. अंबाझरी तलावातल्या प्रतिबंधित क्षेत्रामध्ये हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. स्वामी विवेकानंद यांचं हे स्मारक आहे आणि यावरनं आता हायकोर्टानं फटकारलं आहे. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी आपल्याला याविषयी अधिक माहिती देतात. जितेंद्र,
आपण पाहिलेलं आहे की गेल्या वर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पूर आलेला होता. अंबाझरी तलाव हा ओव्हरफ्लो झालेला होता आणि याचं पाणी जे आहे ते नाग नदीच्या माध्यमातून आजूबाजूच्या मोठ्या परिसरामध्ये शिरलेलं होतं. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यानंतर हे नुकसान कसं झालं आणि याची जी आहे त्याची जबाबदारी निश्चित करण्यासाठी जनहित याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यावर सुनावणी करताना हायकोर्टाने हे जे अंबाझरी तलावाच्या परिसरातील म्हणजे जे पाणी जिथून निघतं ओव्हरफ्लो होतं त्या परिसरात हे स्मारक कसं काय बांधलं आणि कोणत्या अधिकाऱ्याने परवानगी दिली याची माहिती मागितलेली आहे. 8 मे पर्यंत महानगरपालिकेला ही माहिती कोर्टाला सादर करायची आहे. मात्र या प्रकारचं जे कुठलंही कन्स्ट्रक्शन होतं ते असं तलावाच्या जे एखादं पाणी निघण्याचा जो फ्लो असतो त्याला अडथळा येतो आणि त्यामुळे असं प्रतिबंधित क्षेत्रात हे बांधकाम करता येत नाही. तसं असलं तरीही हे बांधकाम कसं केलं याची विचारणा आता हायकोर्टाने केलेली आहे. गुरु.
बरोबर, धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.